नमस्कार. प्राजक्ता माळी मराठी सिनेसृष्टीमधील अतिशय लोकप्रिय नाव, अतिशय प्रसिद्ध नाव आहे. प्राजक्ता माळी आपण जर पाहतो तर नृत्यसुद्धा करते, कलाकारसुद्धा आहे, डायरेक्टरसुद्धा आहे. तर सर्व क्षेत्रात जवळपास प्राजक्ता माळी आपल्याला सध्या दिसतीये. आता प्राजक्ता माळीने भरपूर चित्रपट केलेले आहेत, भरपूर वेब सिरीज केलेले आहेत. आता स्वतः डायरेक्टर असल्यावर चित्रपटसुद्धा डायरेक्ट केलेले आहेत. आपण जर तिचे चित्रपट बघितले तर चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटात आपल्याला प्राजक्ता माळी मुख्य भूमिकेत दिसली होती. आता काही दिवसापूर्वीच हा चित्रपट रिलीज झालेला आहे. तर अतिशय सुंदर असा हा चित्रपट होता आणि या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिकेत आपल्याला प्राजक्ता माळी दिसली. त्यानंतर जर बघत झालं तर पांडू या चित्रपटात भाऊ कदम यांची कॉमेडी, त्यानंतर प्राजक्ता माळीचा महत्त्वाचा रोल, तर अशा या चित्रपटात प्राजक्ता माळी आपल्याला दिसली. त्यानंतर जर चित्रपट बघत झाला तर लकडाऊन या चित्रपटात सुद्धा आपल्याला प्राजक्ता माळी महत्त्वाच्या भूमिकेत दिसली. आता अशा भरपूर चित्रपटात प्राजक्ता माळी हिने काम केलेले आहे. आता प्राजक्ता माळी डायरेक्टर सुद्धा आहे. तर प्राजक्ताने फुलवंती हा चित्रपट डायरेक्ट सुद्धा केलेला होता. अतिशय सुंदर असा हा चित्रपट होता. यातली गाणी म्हणा, कथा म्हणा, अत्यंत सुंदर असा हा चित्रपट होता. तर हा चित्रपट फुलवंती हा चित्रपट डायरेक्ट प्राजक्ता माळी हिने केला होता. आता अजून एक महत्त्वाचा शो सांगत झाला तर महाराष्ट्राची हास्य जत्रा अतिशय प्रसिद्ध, अतिशय फेमस असा हा शो आहे. अजून सुद्धा भरपूर गाजतोय हा शो. तर या शोमध्ये प्राजक्ता माळी आपल्याला दिसते. या शोमध्ये जर आपण बघितलं तर sai tamhankar सुद्धा आहे, प्रसाद ओक सुद्धा आहेत जज म्हणून. तर प्राजक्ता माळी या शोमध्ये ॲज अ होस्ट म्हणून आहे. तर भरपूर वर्षापासून प्राजक्ता माळी आपल्याला या शोमध्ये दिसतीये. तर भरपूर वेगवेगळे काम करताना सध्या आपल्याला प्राजक्ता माळी दिसतीये. तर प्राजक्ता माळी हिने shahrukh khan सोबत काम केलेलं आहे आणि काम करताना काय प्रसंग घडला होता तो किस्सा प्राजक्ता माळीने शेअर केलेला आहे. चला त्यावर बोलूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आलाच आहात तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर प्राजक्ता माळी हिने shahrukh khan सोबत स्वदेश या चित्रपटात काम केलेलं आहे. स्वदेश हा चित्रपट भरपूर गाजला होता. हिंदीतील अतिशय चांगला असा हा चित्रपट आहे. तर ज्या चित्रपटात प्राजक्ता माळी हिने एक रोल केलेला होता, त्या रोलबद्दल, त्या किस्सेबद्दल, त्या घटनेबद्दल प्राजक्ता माळी हिने स्टोरी सांगितली आहे. शाहरुखला मी त्या सीनमध्ये एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल 17 वेळेस धडकली. तो लायब्ररीमध्ये असतो आणि ती हिरोईन पत्ता सांगते त्याला आणि तो लिहून घेत असतो. ती त्याच्याकडून पुस्तक घेते आणि त्याला पैसे देते. त्यानंतर तिला सुट्टे पैसे द्यायचे असतात. तेवढ्यात ती निघून जाते. असं दाखवायचं असतं, एक प्रकारे असं दाखवायचं असतं. तेव्हा तो धावत धावत बाहेर येतो. मग आता ती हिरोईन निघून गेली पाहिजे म्हणून दोन मुलींना धडकतो. त्यापैकी मी एक आहे. मी या सीनमध्ये शाहरुखला तब्बल 17 वेळेस धडकले, कारण 17 वेळेस रिटेक घेतला आहे.
कारण shahrukh khanला जाऊन कोण धडकणार. यामध्ये त्याने मला जवळ बोलावलं आणि म्हणाला, हॅलो बेटा, आप ना यहाँ से सीधा आइएगा, सीधा, ठीक है, ऑल the best. तेव्हा या सीनमध्ये आता 17 वेळेस रिटेक झालाय तर नक्कीच त्यानेच आम्हाला ॲडजस्ट केला असेल, असा किस्सा प्राजक्ता माळी हिने सांगितला. तर प्राजक्ता माळीने सांगितलेला हा किस्सा सध्या सोशल मीडियावर भरपूर गाजतोय. फोटोसुद्धा जर आपण फोटो पाहिला तर हा फोटोसुद्धा भरपूर प्रमाणात शेअर होतोय, भरपूर लाईक्स, भरपूर कमेंट देखील या फोटोला आणि या संपूर्ण किस्साला भरपूर कमेंटसुद्धा येत आहेत. आता shahrukh khan हे खूप मोठं नाव आहे आणि नक्कीच हा आठवणीत ठेवण्यासारखाच किस्सा आहे. असा किस्सा कोण विसरणार. तसं पाहिलं तर भरपूर मराठी कलाकार आपल्याला हिंदी चित्रपटात दिसतात, भरपूर चांगल्या महत्त्वाच्या भूमिकेत आपल्याला सध्या दिसतात, त्यामुळे भरपूर किस्से घडत असतील, नक्कीच मोठमोठे किस्से घडत असतील आणि ते समोर येत असतात. तर हा संपूर्ण किस्सा आणि तसेच ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती, व्हिडिओ आणि संपूर्ण गोष्टी आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा. इथे thanks हे ऑप्शन आहे, नक्कीच मदत करा. धन्यवाद.